नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी शुक्रवारी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. त्यामुळे आपल्याला चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागला लागू शकतो, जर ट्रेंड चालू असणारा ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतरच आजचा व्हिडिओ बघा. आता तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आता उजव्या बाजूला कोपऱ्यात आपल्याला त्या आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे तिथे तुम्हाला ती लिंक उपलब्ध झाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल आपल्याला लक्षात येत आहेत की ह्याच्यामध्ये अंतर जास्त आहे, तर त्यामुळे तुम्ही पाहिजे तर इथे सेंटर लाईन सुद्धा काढू शकता. आता इथे जर समजा थोडंसं गॅपअप ओपन झालं आणि फ्लॅट ओपन झालं, यापैकी काही ओपन झालं आणि जर समजा वर जात असेल एकोणपन्नास हजार नऊशे पन्नासच्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, मग पन्नास हजार ही लेवल आपल्याला एक रेझिस्टन्स आहे त्याच्या जवळपास आपण पोचू आणि पन्नास हजार सुद्धा ब्रेक होत असेल तर मग आपल्याला पन्नास हजार पन्नास, पन्नास हजार एकशे पन्नास, पन्नास हजार दोनशे पन्नास अशी आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतात. पन्नास हजार लेवलला आपण पुन्हा एकदा गवसणी घालणार आहोत, तर त्यामुळे जर इथून गॅप अप ओपन होऊन वर टिकत असेल तर आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. जर गॅप अप ओपन झालं गॅप अप ओपन झालं पन्नास हजार किंवा पन्नास हजार पन्नासच्या आसपास तर काय होऊ शकतं, तर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येईल आणि त्याच्यानंतर प्रॉफिट बुकिंग आल्यानंतर आपल्याला पुन्हा एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि त्याच्यानंतर जे काय आपल्याला प्राइस ॲक्शन होईल, मग जर समजा इथून वर जायला लागलं तर मग आपल्याला ही वरची टार्गेट्स बघायला मिळतील किंवा इथून जर खाली यायला लागलं तर मग थोडंसं काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आपल्याला ज्या एरियामध्ये आपण बघू शकतो की शुक्रवारी खूप वेळ ट्रेड झाला, म्हणजे दुपारचं पूर्ण सत्र ह्या रेंजमध्ये ट्रेड झालं, ह्या रेंजमध्ये आपल्याला मग सपोर्ट घेतला जाऊ शकतो. काही कारणानं फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि ही जी लेवल आहे याच्या खाली टिकत असेल, म्हणजे एकोणपन्नास हजार सातशेच्या खाली, आपण देताना लेवल एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर दिली आहे, पण सातशेच्या सुद्धा जर खाली जायला लागलं, सहाशे पंच्याहत्तरच्या खाली जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग वाढू शकतं आणि एकोणपन्नास हजार पाचशे पंच्याहत्तर, एकोणपन्नास हजार चारशे पंच्याहत्तर आणि एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याहत्तर अशा तीन खालच्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात खाली येण्याची शक्यता उद्या कमी आहे, मात्र शक्यता नाकारता येत नाही. तर त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं की उद्या आज सरकारचं शपथविधी झालेला आहे, त्यामुळे आपल्याला आता हळूहळू मार्केट पुन्हा एकदा तेजी पकडताना बघायला मिळू शकतं आणि वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे त्या इंडेक्सचा आता चार्ट मी तुमच्यासाठी ओपन करतोय आणि तो इंडेक्स आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये आपण important level, centre line, target level levels वगैरे सगळं काढलेले आहेत. मी तुम्हाला थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून चार्ट दाखवायचा प्रयत्न करतोय. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये अकरा हजार सातशे सदुसष्ट ही आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल अकरा हजार सहाशे नव्वद घेतली आहे. दोघांमध्ये पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढलेली आहे आणि ही सेंटर लाईन अकरा हजार सातशे अठ्ठावीसच्या आसपास आहे. वरच्या बाजूला ओपन झालं, ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि इथून जर वर जात असेल, अकरा हजार सातशे सदुसष्टच्या वर जात असेल तर अकरा हजार सातशे ब्याण्णव, अकरा हजार आठशे सतरा आणि अकरा हजार आठशे बेचाळीस अशी आपल्याला वरच्या दिशेनं टार्गेट बघायला मिळू शकतात. जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतं, इथे खाली आल्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि हा जो बाउन्स आहे तो झाल्यानंतर मग काय प्राइस ॲक्शन होते, पुन्हा वर जातंय का, पुन्हा वर गेलं तर थोडंसं साईडवेज होऊ शकतं, कारण आधी वरनं खाली आलं आणि पुन्हा खालनं वर गेलं तर मग ह्या रेंजमध्ये अडकून राहू शकतं. तर त्या पद्धतीनं आपल्याला प्राइस ॲक्शन त्यानंतरची बघायची आहे. जर इथे वर जाऊन पुन्हा खाली येत असेल आणि खाली येत असताना अकरा हजार सहाशे नव्वद ही लेवल ब्रेक होत असेल तर मग अकरा हजार सहाशे पासष्ट, अकरा हजार सहाशे चाळीस आणि अकरा हजार सहाशे पंधरा अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. अर्थात उद्या निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा तेजी होण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. जर अकरा हजार सातशे सदुसष्ट सातशे सत्तरच्या वर टिकत असेल तर हे वरची टार्गेट आपल्याला बघायला मिळण्याची शक्यताच जास्त वाटतेय. तर हे झालं बँक निफ्टी सोबतच निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा अनालिसिस. आता आपण काय करूया, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचं मी तुम्हाला फक्त चार्ट ओपन करून दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे आपण निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टी फिफ्टी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. ओके, तर इथे तुम्हाला लेवल व्यवस्थित दिसत आहेत. मी थोडंसं ओके, तर खालच्या बाजूला तेवीस हजार दोनशे पन्नास आहे, वरच्या बाजूला तेवीस हजार तीनशे पंचवीस आहे. तुम्ही पाहिजे असेल तर काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बाकीच्या सर्व लेवल्स काढून दाखवलेले आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर त्या फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा मी सर्व important level, centre line, target सर्व लेवल काढलेले आहेत. आपण फक्त झूम करूया म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट जर घ्यायचा असेल तर घेणं सोपं जाईल. इथे तुम्हाला सर्व इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल, सेंटर लाईन सकट दिसत आहेत. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये सेट करायचं आहे. झूम लेवल ॲडजस्ट केल्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत ते दाखवायला सुरुवात करतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, हे जे सगळे स्टॉक आहेत तर ह्या सगळ्या स्टॉकना मी आधी एकत्र करतो आणि त्यानंतर दाखवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो आपल्याला बघायचा आहे तो आहे भारती एअरटेलचा. भारती एअरटेलमध्ये आपल्याला इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर एक सेलिंग बघायला मिळालं होतं. बाकी सगळ्या स्टॉकप्रमाणे ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक सेलिंग झालं होतं आणि जसं जसं मार्केट सेटल व्हायला लागलं, इलेक्शनचे रिझल्टवरनं आपल्याला अंदाज पूर्ण यायला लागला, ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पुन्हा एकदा तेजी झाली आणि आपण बघू शकतो की जो पूर्वीचा हाय होता तो आपण ब्रेकआउट केलेला आहे. आता काय होऊ शकतं, इथून आणखीन तेजी बघायला मिळू शकते, चौदाशे चाळीस चौदाशे साठ पर्यंत जाऊ शकतं.
पुन्हा कदाचित थोडंसं प्रॉफिट बुकिंग किंवा लेवल टेस्टिंगसाठी खाली येऊ शकतं आणि जर पुन्हा वर जात असेल तर आपल्याला इथे ब्रेकआउट मिळाला असा त्याचा अर्थ होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला एक तर ब्रेकआउट मिळेल किंवा दुसरी गोष्ट होईल ब्रेकआउट फेल्युअर होईल. दोन्ही वेळेला आपल्याला एक मोठी मुवमेंट आता भारती एअरटेल या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. पुढचा स्टॉक आहे टाटा स्टील. टाटा स्टीलमध्ये सुद्धा सेम आपल्याला दिसतंय की इलेक्शनचा रिझल्ट लागण्यापूर्वी जो हाय बनवला होता तो आता आपण क्रॉस केलेला आहे. सेम भारती एअरटेल सारखंच स्ट्रक्चर इथे आहे. इथून वर जात असताना आपल्याला आणखीन एक हाय बनवू शकतो, एकशे पंच्याऐंशीच्या आसपास एक हाय जाऊ शकतो आणि त्यानंतर काय होऊ शकतं, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग ठरेल की हा जो ब्रेकआउट आलाय हा सस्टेन होणार आहे का. तर सस्टेन होण्याची शक्यता जास्त दिसते आणि तसं झालं तर पुन्हा एकदा तेजी होऊन आपण वर जाऊ शकतो. ब्रेकआउट जर फेल होणार असेल तर इथूनच आपल्याला किंमत खाली जाताना दिसायला लागू शकते. दोन्ही केसमध्ये ब्रेकआउटमध्ये किंवा ब्रेकआउट फेल्युअरमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट टाटा स्टीलमध्ये बघायला मिळू शकते. तर हे झाले दोन स्टॉक. तिसरा स्टॉक सुद्धा टाटा, तिसरा स्टॉक जो आहे तो आहे टाटा मोटर्स. टाटा मोटर्समध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की बरेच दिवस ही लेवल जी आहे साधारण नऊशे त्र्याहत्तरच्या आसपास ही लेवल आपल्याला एक रेझिस्टन्स म्हणून काम करते आणि आता आपण त्याच्या जवळ क्लोजिंग दिलेलं आहे. आतापर्यंत ह्या बऱ्याच दिवसांमध्ये तुमच्या लक्षात येईल की हे हायेस्ट क्लोजिंग होतं, आज आपण त्याच्या वर क्लोजिंग दिलंय. जर नऊशे त्र्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा तेजी कंटिन्यू होऊ शकते. नऊशे पंच्याण्णव, एक हजार पाच ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि ही सगळं टार्गेट झाल्यानंतर मग आपल्याला पुढचं टार्गेट असणार आहे एक हजार चाळीस, एक हजार पन्नास अशा आसपासची आपल्याला पुढची टार्गेट मग बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे टाटा मोटर्स. शेवटचा स्टॉक बघूया. शेवटच्या स्टॉकचं नाव आहे S B I life insurance. S B I life इन्शुरन्समध्ये सुद्धा आपण बघू शकतो की इलेक्शनच्या रिझल्ट नंतर एक सेलिंग आलं होतं, त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली. आता काय होतंय, आता आपल्याला एक इनसाइड कॅन्डल बनलेली दिसतेय. बेरिश कॅन्डल आहे, इनसाइड कॅन्डल आहे. जर समजा ह्याचा लो ब्रेक झाला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, जर हाय ब्रेक झाला तर तेजी कंटिन्यू होऊ शकते. इनसाइड कॅन्डल बनल्यामुळे आपल्याला फायदा असा असतो की जर समजा वरच्या बाजूने ब्रेकआउट येत असेल, चौदाशे चाळीसच्या वर टिकायला लागला तर आपण हा जो लो आहे ह्याच्या खाली आपण थोडंसं स्टॉप लॉस ठेवू शकतो. जर समजा काही कारणामुळे आपल्याला हा जो लो ब्रेक झाला चौदाशे वीसच्या आसपास असणारा, तर आपण काय करू शकतो, चौदाशे चाळीसच्या थोडंसं वर आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला आता या इनसाइड कॅन्डलमुळे काय झालंय की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते आणि आपल्याला स्टॉप लॉस छोटा ठेवायला मदत मिळू शकते. तर त्यामुळे या इनसाइड कॅन्डलची आपल्याला जास्त महत्त्व असतं. तर हे झालं S B I life insurance या स्टॉकविषयी. आत्ता आपण काय केलं, इंडेक्सच्या अनालिसिस बरोबरही स्टॉकचं अनालिसिस सुद्धा केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये सांगत जा. आणि हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.